विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा व त्यांच्या संकल्पनेतील पक्ष Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र राज्य कोर कमिटी यांच्या मार्गदर्शनात व पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वामध्ये आज मावळ तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये अमित जुगदार यांना मावळ तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच राहुल वंजारी मावळ तालुका महासचिव, संतोष रोकडे मावळ तालुका उपाध्यक्ष, विजय कांबळे मावळ तालुका उपाध्यक्ष, अशोक वंजारी मावळ तालुका संघटक, मयूर सरोदे लोणावळा शहराध्यक्ष, मावळ उपसरपंच हिरामन पवार आदिवासी विभाग मावळ तालुका अध्यक्ष अशा जाहीर निवडी करण्यात आल्या. त्याचबरोबर मावळ तालुक्यातील दत्ता किंजर, संदीप वंजारी, मंगेश होते, संदीप मोहोळ, राकेश शिंदे यांचे पक्षप्रवेश झाले. तसेच प्रशांत दुधे, राकेश गायकवाड, सुरेश जगताप, राहुल चव्हाण, प्रकाश गायकवाड या सर्वांचे पुणे शहर पक्षप्रवेश करण्यात आले. सचिन भाऊ.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा व त्यांच्या संकल्पनेतील पक्ष Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य कोर कमिटी यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आपण पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून मावळ तालुक्याचे अध्यक्ष अमितजी जुगदार यांची आपण नवनिर्वाचित अशी निवड करत आहोत. या अगोदरची जी कार्यकारिणी होती ती पक्ष वाढवण्यासाठी व आंबेडकरी चळवळ वाढवण्यासाठी निष्क्रिय ठरलेली आहे. त्याच्यामुळे आपण नवनिर्वाचित बॉडी स्थापन करतोय. आता मावळ तालुक्याच्या विषयामध्ये सांगायचं जर गेलं तर मावळ तालुका हा पर्यटनासाठी ओळखला जाणारा तालुका आहे आणि त्यामध्ये आज आपण बघतोय की युवकांच्या हातासाठी रोजगार नाही. आम्ही आमची एकच भूमिका आहे की युवकांच्या हाताला रोजगार मिळावा व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आमच्या पक्षाच्या माध्यमातून आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज करतोय. मुख्य अजेंडा आमचा असाच आहे की बाबासाहेबांची चळवळ तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आहे आणि घर तिथे सभासद आणि गाव तिथं शाखा हे करण्याचं आमचं नियोजन आहे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये युवकांसाठी आम्ही भरघोस असं कार्य आमच्या पक्षाच्या माध्यमातून करण्याचा आमचा अजेंडा आहे.
सर्वप्रथम मी भाऊंचा आभार मानतो की त्यांनी माझ्यावरती जबाबदारी सोपवली आहे. आणि जर अजेंड्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक ज्या काही समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर आवाज उठवला जाईल.